आग्रा रोडवरील शहर वाहतूक शाखेची कारवाई. अडथळा करणाऱ्या व करणाऱ्या बत्तीस लोटगाड्या शहर वाहतूक शाखेत जमा. याबाबत वृत्त असे की शहरातील आग्रा रोडवर रस्त्यावर गाड्या लावणाऱ्या फेरीवाल्यांवर आज शहर वाहतूक शाखेच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता राऊत यांच्या पथकाने धडक कारवाई करीत बत्तीस लोटगाड्या पकडून जमा केल्या आहेत. वाहतूक नियमांचा भंग करणाऱ्या या सर्व फेरीवाल्यांवर गुन्हे दाखल करणार असल्याची माहिती यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता राऊत यांनी दिली. शहरातील आग्रा रोड पाचकंदील परिसरात मोठ्या प्रमाणात रस्ते अडवून फळ विक्री, भाजी विक्री, खाद्यपदार्थ तसेच विविध वस्तू विकणाऱ्या लोटगाडी धारकांच्या समस्या कायम झाल्या आहेत. यावर वेळोवेळी वाहतूक शाखेकडून कारवाई होते. आज पुन्हा एकदा शहर वाहतूक शाखेच्या पोलीस पथकाने वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या लोटगाडी धारकांवर कारवाई केली आहे. यात बत्तीस गाड्या पकडून थेट वाहतूक शाखेत जमा करण्यात आल्या. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक चिन्मय पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रशांत बच्छाव, डीवायएसपी दिनकर पिंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक धीरज महाजन, सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता राऊत, पोसई Ramdas Jadhav, A S I head constable Arif Shaikh, Ravindra Thakur, Nagraj Mahajan, Rashid Mansuri, Hasan Shah, Dattatray Salunke, Jitendra Akhade, Shivaji Desale, Pravin Nagare, Manohar Mahale, Ganesh Thakur, Ravindra Thackeray, Atul Pawar, Sanjay Deore, Prasad Kumar Patil, Ketan Patil, Kishor Gaikwad, Vijay Wayse, महिला police constable Monali Saindane, Bharti Mohane, Deepika Waghmode, Atul Pawar, V A Wayse, Pankaj Shinde, Prasanna Patil, Ketan Patil, Sanjay Deore, Ganesh Thakur, Kishor Gaikwad, Arif Shaikh, Manohar Mahale आदी सर्वच शहर वाहतूक शाखेचे पथकाने सदरची कारवाई केली आहे.
आज रोजी शहर वाहतूक शाखेमार्फत रहदारी अडथळा ठरणाऱ्या हातगाड्या आहे, लोटगाड्या आहे, त्यांच्यावर आपण कारवाई केलेली आहे. सदर कारवाईमध्ये आपण जवळजवळ बत्तीस लोटगाड्या आपण ट्रॅफिक ऑफिस येथे जमा केलेल्या आहे. त्यांच्यावर आपण मुंबई पोलीस मुंबई वाहतूक पोलीस ॲक्ट एकशे दोन प्रमाणे कारवाई करत आहोत. त्यांना आपण कोर्टामध्ये पाठवून देऊन त्यांचा दंड भरून पुढची कारवाई करीत आहोत. सदरची कारवाई ही यापुढे पण चालू राहणार आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री चिन्मय पंडित सर, अपर पोलीस अधीक्षक श्री बचाव सर, माननीय S D P O Shri Pingale sir आणि आपले शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक श्री महाजन साहेब आणि शहर वाहतूक शाखेचे अधिकारी व कर्मचारी यांनी केलेली आहे. महिन्यापूर्वी कारवाई केलेली आहे आणि यापुढे पण आपण कारवाई करू करू त्यांच्यावर परत.
ते ऐकतच नाही.